अ, पेणमध्ये अ, डोळ्यांचं कॅम्प अ, गेले अ, सहा महिन्यापासून चालू आहे. विशाल सेठ बाफना यांच्या माध्यमातून, बाफना फाउंडेशन यांच्या माध्यमातून हे कॅम्प या पेणमध्ये, पेण तालुक्यामध्ये भरवत आहेत. अ, तीनशे ते चारशे लोकांचं जवळजवळ डोळ्यांचं ऑपरेशन या कॅम्पच्या माध्यमातून सक्सेस झालेले आहेत. अ, दर वेळेला, दर महिन्याला हे कॅम्प असे विशाल शेठ बाफना यांच्या माध्यमातून ते घेत आहेत आणि तीस ते चाळीस अ, लोकांचे दरवेळेला अ, ऑपरेशनसाठी मुंबईला नेऊन तिथं ऑपरेशन करून अ, चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट करून देऊन त्यांचं ते ऑपरेशन सक्सेस आज जवळजवळ तीनशे लोकांपर्यंत ते झालेलं आहे. अ, खूप चांगलं काम आहे विशाल शेठ बाफना यांचं आणि या पेण तालुक्यामधून त्यांना चांगला भरभर अ, स- प्रतिसादही मिळत आहे. अ, आज अ, विशाल शेठ बाफनांचं आजही आज कॅम्प आहे आणि ह्या कॅम्पला आज आपण बघताय की बऱ्याचशा प्रमाणामध्ये लोक डबल म्हणजे दुसऱ्यांदा ऑपरेशनसुद्धा करायला आलेले आहेत आणि ज्यांचं एक डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे ते सुद्धा इथंशी चेकिंगला परत येतात. डॉक्टर स्वतः येतात इथंशी, ज्यांचं ऑपरेशन हो झालेलं आहे ते चेकिंगसाठी पण इथं त्यांना बोलवलं जातं. आठवड्यानी, पंधरा दिवसांनी त्यांची चेकिंग होते. कशा पद्धतीने तुम्हाला दिसतं, कसं डोळ्याचं आहे, ह्या सगळ्या विचारपूस होत आहेत. अ, विशाल सेठ बाफना यांनी हे कॅम्प गेल्या सहा महिन्यापासून ते भरवत आहेत. मी अ, ल-
बाफना फाउंडेशनच्या सहकार्याने अनेकांची दृष्टी परत आली. शांतीलाल संघवी I institute Mumbai व बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या सहयोगाने आयोजित मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग तपासणी व ऑपरेशन फ्रीमध्ये करण्यात येत आहे. मागील अनेक महिन्यांपासून चाललेला हा उपक्रम अनेकांच्या दृष्ट्या परत आल्या आहेत. विशाल बाफना यांच्या प्रयत्नाने आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून जनसेवा करण्याचं कार्य विशाल बाफना यांचं चाललेलं आहे. मागील चार महिन्यांमध्ये जवळजवळ दोनशे लोकांचे ऑपरेशन करून त्यांची गेलेली दृष्टी ही परत आणण्याचं काम विशाल बाफना बाफना फाउंडेशन यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज पेण येथे जैन हॉल, बाजारपेठ, पेण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डोळ्यांचे एकच आजार नाही तर अनेक आजारांवर उपचार त्यांच्या या शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या हॉस्पिटलमध्ये करण्यात येत आहे. चांगल्या सुविधा, चांगल्या पद्धतीने ऑपरेशन करून लोकांच्या घरपोच त्यांना घरपोच करून देत आहेत. आजच्या या कार्यक्रमामध्ये चाळीस जणांना ऑपरेशनसाठी घेऊन गेले आहेत व मागील लोकांनी केलेलं ऑपरेशन हे सक्सेसफुल होऊन आज पुन्हा चाळीस लोक घेऊन गेलेले आहेत. विशाल बाफना यांना सर्वांनीच कौतुक करत असंच कार्य सहकार्य करत राहावं असा आशीर्वाद जनतेकडून त्यांना मिळत आहे.
अ, मोकल सर, आज तुम्हीही विशाल शेठ बाफना यांच्याबरोबर गेले सहा महिन्यापासून अ, हे कॅम्प घेत आहेत, त्यांच्याबरोबर आहेत. अ, तुमचा अनुभव कसा आला?
शांतीलाल संघवी I institute व बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक महिन्यापासून इथे मोफत नेत्रचिकित्सा व मोतीबिंदू शिबिराचे आयोजन होत आहे. यांचं आयोजन व नियोजन एकदम नीटनेटकं असं असतं. इथे रुग्ण आल्यापासून त्यांची तपासणी करण्यासाठी पहिला त्यांची नोंदणी होते. नोंदणी झाल्यानंतर त्यांच्या डोळ्यांची तपासणी होते. डोळ्यांची तपासणी झाल्यानंतर विविध तपासण्या होत आहेत, ब्लड शुगर टेस्ट होते आणि या माध्यमातून मग मोतीबिंदूचं ऑपरेशनसाठी जे पेशंट सिलेक्ट केले जातात त्यांना जवळजवळ टी- म्हणजे मागच्या अनुभवापासून आम्ही तीस ते पस्तीस रुग्ण दरवेळेस इथून वडाळ्याला घेऊन जातात. दुसऱ्या दिवशी त्यांचं ऑपरेशन होतं. ऑपरेशन झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी पेणमध्ये त्यांना येऊन सोड सोडलं जातं आणि तिथे नेण्यापासून आणण्यापासून सगळी मोफत राहण्या खाण्याची सगळी मोफत सुविधा आहे. आणि खरोखर हे अ, विशाल बाफनांचं हे काम पुण्याईचं आहे. अनेक रुग्ण आल्यानंतर रुग्णांचे नातेवाईक असो त्यांना भरभरून आशीर्वाद देत आहेत. आणि विशाल बाफना यांचं कार्य आत्ताचं नाही तर गेल्या तीन पिढ्यांपासून यांचं कार्य चालू आहे. त्यांचे आजोबा असतील, वडील असतील आणि ते आहेत. या तिन्ही पिढ्यांचा साक्षीदार मी आहे. पत्रकार म्हणून या तिन्ही तिन्ही पिढ्यांचा प्रसिद्धी असो, प्रसिद्धीपासून ते दूरच राहिले, पण आम्हाला समजल्यानंतर आम्ही त्यांना प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करतोय. पण तीन पिढ्यांचा मी साक्षी.
अच्छा लग रहा है, मिसेस को लेके आया, बहुत अच्छा ट्रीटमेंट होते हैं और विशाल भाई बाफना के घना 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 आभार है उनका। हमको लाके बहुत सहल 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 करे हमको और अच्छी कोऑपरेशन हुआ है, कोई तकलीफ नहीं कोई जात की और स...
कोई पैसा पैसा भरना पड़ता है?
नहीं, कुछ भी नहीं, फ्री में
फ्री में? यानी कि जो पैसे से ट्रीटमेंट नहीं मिल रही वो फ्री में मिल रही है.
सब फ्री में हो गया, खाना पीना सब बोले फ्री है, हॉस्पिटल में रहने का भी फ्री है, कोई चार्ज नहीं है।
बोरी बोरी.
डोळ्यांचं ऑपरेशन झालं, कसं वाटतंय आता?
हा झालं. बरं वाटतं.
ज्या ऑपरेशनला नेलं होतं त्याची ट्रीटमेंट कशी भेटली तुम्हाला?
मस्त भेटली, चांगली भेटली.
चांगली भेटली म्हणजे पैसे भरून पैसे वगैरे काय घेतले काय?
नाही नाही, काय नाही.
ऑपरेशन चांगलं झालं आता, व्यवस्थित आहे. तुमचा तिथला अनुभव कसा वाटतंय तुम्हाला?
मस्त मस्त चांगलं वाटतं.
चांगला आहे. काय नाव आजी तुमचं? तुमचा अनुभव कसा आहे? म्हणजे पैसे वैसे काय लागतात का? चांगला आहे, फ्रीमध्ये. काय नाव तुझं?
कृष्णकुमार सुहास घोसाळकर.
अं, तू डोळ्याचं ऑपरेशन एक झालं, अं, त्या ऑपरेशनचा अनुभव कसा आला?
हो झालं. खूप चांगलं ऑपरेशन झालं माझं. प्रायव्हेट हॉस प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा या हॉस्पिटलमध्ये खूप चांगलं ऑपरेशन झालं.
पैसे भरावे लागतात का?
नाही,
म्हणजे तिथं ट्रीटमेंट जी मिळाली राष्ट्र माझा लाईव्हसाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
खूप चांगली मिळाली.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.